आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Saoner तालुक्यात वीज कोसळून बैलजोडीसह एक गोरा जागीच ठार झाल्याची घटना मंगळवार सत्तावीस मेला दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास नागलवाडी शिवारात घडली. या घटनेत नागलवाडी येथील सुरेश श्रीपत सलामे वय अठ्ठावन्न वर्ष या शेतकऱ्याचे बैल दगावल्याने त्यांच्यावर मोठे संकट कोसळले. सावनेर तालुक्यात दोन तीन दिवसापासून पावसाचे सत्र सुरू आहे. तालुक्यातील नागलवाडी परिसरात मंगळवारला दुपारच्या सुमारास पाऊस सुरू झाला. गावापासून काही अंतरावर सुरेश श्रीपत सलामे यांचे शेत आहे. त्यांच्या शेतात बांबूच्या झाडाखाली बैलजोडीसह घोडा बांधलेला होता. त्याच ठिकाणी वीज कोसळली. विजेच्या धक्क्याने यात दोन बैल व एक गोरा दगावला. येथून जवळच पन्नास फूट अंतरावर झोपडीत असलेला सुरेश यांचा नातू वनशेखर बलावे वय सोळा वर्ष याला किरकोळ इजा झाली. त्याला प्रथम प्राथमिक आरोग्य केंद्र बळेगाव येथे नेले असता डॉक्टरांनी त्याला नागपूर मेडिकल येथे उपचारासाठी पाठविले. या घटनेची माहिती सावनेरचे तहसीलदार तसेच खापा पोलीस स्टेशन यांना देण्यात आली. तलाठी यांनी गावकरी व सरपंच दीपाली ठाकरे यांच्या मदतीने पंचनामा केला. मृतक बैलजोडीची किंमत सत्तर हजार रुपये तर गोऱ्याची किंमत वीस हजार रुपये असून एकूण नव्वद हजार रुपयांचे शेतकऱ्याचे नुकसान झाले असल्याचे सांगण्यात येत आहे. ऐन पेरणीच्या तोंडावर वीज पडून बैलाचा मृत्यू झाल्याने शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले. आता शेती उठवायची कशी या विवंचनेने शेतकरी चिंतातूर झाला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यास शासनामार्फत तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी सरपंच दीपाली ठाकरेसह ग्रामपंचायत सदस्य व गावकऱ्यांनी केली आहे. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.